मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. 13 एप्रिल दरम्यान राज्यामध्ये एक अवकाळी पाऊस येणार आहे. काही ठिकाणी गारपीट होणार आहे, काही ठिकाणी वारा सुटणार आहे, पाऊस येणार आहे. म्हणून सतर्कतेचा इशारा म्हणून हे अंदाज देत आहे. राज्यात एकंदरीत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की एप्रिलपर्यंत राज्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत अवकाळी पाऊस पडणार आहे. विजेच्या स्वरूपात पाऊस असणार आहे, वाऱ्याच्या स्वरूपात पाऊस असणार आहे, भाग बदलत पडणार आहे. म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आता आपण एक एक भागाकडे बघू. पावसाला सुरुवात होणार आहे आणि पूर्व विदर्भातल्या सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा, तुमची हळद असेल, कांदा असेल, 7 तारखेपर्यंत काढून घ्या, कारण की पूर्व विदर्भात गारपीट देखील होणार आहे आणि त्याच्यामुळे पूर्व विदर्भात गारपीट देखील होणार आहे, पाऊस देखील पडणार आहे, वारा सुटणार आहे. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भाकडे वळू. पश्चिम विदर्भामध्ये शेतकऱ्याचा कांदा काढणे चालू आहे, हरभरा काढणे चालू आहे, गहू काढणे चालू आहे. पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही तुमचा गहू कांदा घरी आणून ठेवा, कारण की पश्चिम विदर्भात देखील गारपीट काही काही ठिकाणी गारपीट होणार आहे, भाग बदलत गारपीट पडणार आहे, होणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.